महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे. माननीय अतुल मल्लेवार यांनी युवक काँग्रेस यांना पूर्ण सहमत देऊन गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप मोठा उपक्रम घेऊन आज खरंच शिवजयंती निमित्त भव्य रॅली पासून ते लोकांचा विकासापर्यंत कामे केली. जे आजपर्यंत विरोधी पक्ष जे करू शकले नाही ते अतुल मल्लेवार यांनी लोकांची सेवा करून दाखवले. आज जो शिवजयंतीचा मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला तो गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतुल मल्लेवार यांनी मोठा करून दाखवला. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो. जे स्वतःचा विचार न करता जनतेचे प्रश्न सोडवत चाललेले आहेत, जे आजपर्यंत आमदार व खासदार यांना जमलं नाही ते अतुल मल्लेवार यांनी करून दाखवलं. यांना आमच्याकडून शिवजयंती निमित्त खूप खूप शुभेच्छा.